करूया मनाचं ऐकना जनाचं, ते ऐकना मनाचं, मला वेड लागले प्रेमाचं.
सॉरी.
मी आहे इथे बघतेच कसे भांडतायत.
नाही, मुळात असं कधीच नाही होते आता, कारण आम्ही एवढे एकमेकांना ओळखले ना जय आणि मी, की आम्हाला आता ते भांडण बिंडण ते ते तिकडं तिथे सोडून आलो आम्ही.
गुणी आहेत, छान आहेत दोघं पण.
हॅशटॅग चांगली मुलं.
येस, हॅशटॅग चांगली मुलं, आपण हे ट्रेंड करूयात. <laughs> हॅशटॅग चांगली.
हां, बाबा तर म्हणजे हिचे खूप मोठे फॅन असे एकदम, की अरे त्यांना खूप आवडते पूजा, म्हणजे एकदम मस्त प्रॉपर त्या सिरियल. बर्थडेच्या दिवशी रात्री 12 वाजता माझ्या सगळे घरी थांबले होते, हिच्यामुळे लेट झाला मला घरी जायला. तू ते रिटेक देत होती ना, आठवत आहे? <laughs>
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Media मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आपल्या सर्वांची लाडकी पूजा, जिने फ्लाईट पकडायची सोडून हातात बैलगाडी, म्हणजे काय हे, काय तुझं एवढं मोठं ट्रान्झॅक्शन का आपण?
येस येस येस, करायचं म्हटल्यावर सगळं करायचं मग. आणि त्यात काळ्या मातीतली कहाणी आहे आमची, काळ्या मातीतलं रांगडं प्रेम आहे आमचं, म्हटल्यावर मातीत तर उतरायलाच पाहिजे ना. मग बैलगाड्याची शर्यत काय, कुछ बडा चीज नाही आहे.
आणि मग फ्लाईट वाईट सगळं मिस झालं, सगळा खर्च झाला, किती मेहनत केली, किती अभ्यास केला तरी काही नाही.
काही नाही, आता त्याचं काही दुःख गम काहीच नाही. आता वेगळा अभ्यास सुरू आहे, वेगळं प्रशिक्षण सुरू आहे, वेगळे अनुभव सुरू आहेत, वेगळं काम सुरू आहे, वेगळी मजा सुरू आहे.
बरं, या दोघांवर अभ्यास किती केला? या दोघांचा आधीचा कार्यक्रम पाहिलास का?
कधीच पाहिला नव्हता, कधीच काही फॉलो केलं नव्हतं. आता इथून पुढे माझा अभ्यास आहे या दोघांसोबतचा.
तुम्हाला हा अभिमान वाटतोय?
हा, चांगलं आहे ना, म्हणजे ते आता व्यवस्थित आमच्याशी बोलते तर नीट. आता त्यावरून कोणी जर का जज केलं असतं आम्हाला तर वेगळंच झालं असतं काहीतरी. सो जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आणि <laughs>
<laughs> एवढं वाईट.
सो कारण तो आता त्या शोबद्दल जास्त न बोलता, तो शो असा आहे ना, तो लोक जगतात तो शो आणि ते खऱ्या पर्सनॅलिटी त्यात दिसतात. सो मला वाटतं की चांगलं आहे, एका पद्धतीने चांगलं आहे आणि एका पद्धतीने ओके, नो प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम नाही.
मला बरंच काही काही सांगतोय, पण अर्थात जे काही असेल that is in past, that was situational किंवा जे काही असो, माणसं बदलत राहतात असं मी म्हणेन. त्यामुळे <laughs>
पास्ट फ्युचरमध्ये पुन्हा एकत्र आलाय, त्यामुळे पुन्हा काहीतरी सेटवर राडे किस्से.
राडे व्हायलाच पाहिजे ना, राडे व्हायलाच पाहिजे राया आणि जयच्या मध्ये,
हां, jay dudhane नाही, जय
On screen
जय घोरपडे आणि रायामध्ये.
घोरपडे रायामध्ये.
ऑन स्क्रीन ठीक आहे, पण ऑफ स्क्रीन पण म्हणजे मुलींचे नखरे आपण पाहतो, मुली एकमेकींवर रुसतात, पण ह्या दोघांचं जर काही झालं तर केवढं मोठं महागात पडेल चॅनलला पण, हे तुला माहिती आहे.
मी आहे इथे बघतेच कसे भांडतायत.
नाही, मुळात असं कधीच नाही होते आता, कारण आम्ही एवढे एकमेकांना ओळखले ना जय आणि मी, की आम्हाला आता ते भांडण बिंडण ते ते तिकडं तिथे सोडून आलो आम्ही, असं मला वाटतंय. आणि त्याच्यानंतर आता आम्ही एक फिल्म पण केली बरोबर. सो ते कधी आणि मला वाटतं आम्ही त्या गोष्टीवरती कधी बोलतच नाही रिगार्डिंग. आता इथं आल्यानंतर आता आम्ही एक व्हॅनिटी शेअर करतो, एक मेकअप रूम आमच्या दोघांची बरोबरच असते. सो आमचं बोलणं एक तर त्या सीन्सवरती असेल किंवा मग क्रिकेट जो आमचा आवडता विषय आहे किंवा या सगळ्या गोष्टी अशावरतीच होतं. आणि भांडण, मला वाटतं भांडणचं भ पण आमच्या ह्याच्यामध्ये आता आजूबाजूला कुठेच नाही आहे.
येस, आणि मी त्याच्यावर शिक्का मारू शकते की हो, हे खरंच मला तरी कुठेच जाणवलं नाहीये.
सो चांगली गोष्ट. सो आता भांडणचं भ नाही, पण दोस्तीमधली दो येऊ शकते, द येऊ शकते.
येस, आणि प्रेमाचा प्र पण येऊ शकतो.
बरं, आत्तापर्यंत किती दिवस झाले एकत्र आहात तुम्ही?
साधारण 2 ते 3 महिने.
3 महिने आपलं शूट करतो तेव्हापासून 3-3.5
येस येस येस, शूट करतोय तेव्हापासून.
3 महिन्यात किती ओळखलेस?
खूप नाही म्हणणार, आणि असं आपण कोणालाच पूर्ण ओळखू शकत नाही खरं तर आयुष्यात.
ॲक्च्युली.
पण मी एवढं म्हणेन की खरंच दोघंही खूप डेडिकेटेड आहेत त्यांच्या कामाच्या टुवर्ड्स, खूप सिन्सिअर आहेत. हा खूप जास्त आहे, हा नाही आहे असं नाही म्हणणार, पण मी याच्यासोबत अजून थोडं कमी काम केलं आहे, त्यामुळे मी कम्प्लिटली जज नाही करणार. पण ऑब्व्हियसली सिन्सिअरिटी लागतेच ठाण्याहून मढमध्ये यायला <laughs> शूटिंगला. सो येस, ते पेशन्स ते दोघांकडे आहेत आणि फोकस तर प्रत्येकजणच आहे सध्या कॅरेक्टरसाठी आणि ते लेअरिंगसाठी. पण मी म्हणेन की इतके कष्ट घेतात ना, इतकी मेहनत घेतात दोघं पण. एक वेळ मंजिरी म्हणून मला थोडीशी क्लॅरिटी आहे किंवा आमचे डिरेक्टर सर खूप छान गाईड करतात मला, पण या दोघांच्या कॅरेक्टर्सबद्दल ते इतके असे उत्सुक असतात ना की मग हे असं होईल का, मग हा असं करेल का, अच्छा मग हा असा आहे, मी असा आहे, मग आम्ही असे रिॲक्ट होऊ. त्यामुळे ओळखलं पूर्ण असं नाही म्हणणार, पण खरंच खूप कौतुक आहे आणि गुणी आहेत ग, छान आहेत दोघं पण.
हॅशटॅग चांगली मुलं.
येस, हॅशटॅग चांगली मुलं, आपण हे ट्रेंड करूयात. <laughs> हॅशटॅग चांगली मुलं.
तू काय सांगशील पूजाबद्दल? पूजाबरोबर तू पहिली पहिली भेट कशी आणि कुठे झाली?
पहिली तर I think सेटवरतीच झाली होती जेव्हा आपलं रिडिंग होतं तेव्हा.
नाही, आपण लुक टेस्टसाठी माझा पहिला फोटो तुझ्यासोबतच आहे कारण येस, माझी तर लुक टेस्टच झाली याच्यासोबत फर्स्ट
अरे पण त्याच्या आधी आपलं हे झालं ना, तुझं लुक टेस्ट.
नाही, रीडिंग
डे.
अरे आपलं आधी हे झालं, वर्कशॉप झाला आधी, त्याच्यानंतर तुमचे लुक
झालं होतं. Reading.
नाही, सगळ्यात पहिली डिसेंबरची मला आठवते
टेस्ट. हो.
बट तुला माहिती आहे का, पूजाची सिरियल होती ती माझ्या घरचे एकदम आवर्जून पाहायचे आणि माझे डॅड आणि माझे हां बाबा तर म्हणजे इथे खूप मोठे फॅन असे एकदम की अरे त्यांना खूप आवडते पूजा, म्हणजे एकदम मस्त प्रॉपर त्या सिरियलमध्ये एकदम काय म्हणतात परफेक्ट.
लुक टेस्ट.
हां हां हां, येस येस तसं. पण खूप पूजासोबत काम करायला मजा येते because C आपण म्हणतो ना की एक एन्व्हायरमेंट आपल्या आजूबाजूचं एकदम खुश असावं, असं नसलं पाहिजे की सगळे कोणतरी एकदम माझं सडलेलं आहे, चेहरा घेऊन बसलाय तिकडे किंवा ते, तसं तिच्यामध्ये बिलकुल पण नाही you know. हां, हॅपनिंग कंटिन्यू सतत काय ना काहीतरी तिची चुळबुळ चालूच असते, तर ते एक प्लस पॉईंट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हिचा पाठांतर खूप भारी आहे. तर जर कधी आपण जर अशी लाईन वगैरे आपली विसरलो, हे मी तेव्हा पॉडकास्टमध्ये पण म्हटलं होतं की जर आपण लाईन विसरलो तर मस्त पूजा तिकडनं माझी पण लाईन क्यू देते मला की <laughs> सो अशी अशी
सगळ्यात महत्वाचं आहे कलाकारासाठी.
ॲक्टर्स म्हणून.
आर्टिस्ट आपलं.
Yes yes.
बरं, त्या बाबतीत झालं. आता मला सांगा, दोघांना तिघांनाही बर्थडे डेट विचारेन, कोणाला कोणाची बर्थडे डेट माहिती आहे?
नाही.
माझी माहिती आहे मला.
अरे.
जोक होता, कमॉन. या दोघांची तुला माहिती.
याची कदाचित माहिती असू शकते. नाही.
किती बोरी, म्हणजे
ए, ए, तुझी मला
3 महिने झाले, 3 महिने.
थांब थांब थांब, कारण त्याची सुट्टी होती.
पण तिघांचा बर्थडे, माझा येऊन गेला बर्थडे, पण तुम्हाला माझी माहीत पाहिजे होती यार.
पण येऊन गेला.
अरे तुझी पण आली.
या दोघांचं ना कानात एकमेकांच्या खुसूर पुसूर खूप जास्त चाललेलं असतं.
तेरे
मला माहिती आहे 29 एप्रिल याची बर्थडे.
अरे फिर क्या है, अभी देख लिया इन लोगों ने.
बघितलं.
लेकिन मैंने पूछा नहीं, मैंने बस वो कन्फर्म किया.
नाही, तिने 28 एप्रिल ती बोलली, बट आहे 29 एप्रिलला, सो एक दिवस फक्त.
हां. एक दिवस. कारण त्याची म्हणजे आम्ही पहिला आमचा सीन शूट करत होतो तेव्हा आणि हा रँडमली मला म्हणाला की मला छान, नाही नाही, हां, मला छान गिफ्ट द्या, माझा बर्थडे उद्या.
Yes, कल मेरा बर्थडे.
मला वाटलं की हा रँडम काहीतरी बोलतोय. मग हा परत बोलला की छान गिफ्ट देशील हा. म्हटलं सच्ची तेरा बर्थडे, खरंच उद्या तुझा बर्थडे? असं कोण सांगतं की माझा बर्थडे हा उद्या? एवढं म्हणजे लहानपणी सांगणं वेगळी गोष्ट आहे, पण तो सांगत होता आणि त्याने सांगितलं तरी मी अशी की नाही हा काहीतरी मस्करी करतोय किंवा मग तो नीनाताईंना पण सांगत होता, तो सगळ्यांना सांगत होता आणि मग मला कळलं.
That's how you should be. भाई, द्या ना गिफ्ट, द्या ना गिफ्ट, तर दिलंच पाहिजे ना, बर्थडे भाई.
That's very right. नाही ते it's a child in him की he was happy. आणि मग मला कळलं की त्याची सुट्टी पण आहे दुसऱ्या दिवशी.
है ना, बरोबर ना?
सो I was like की हां इसका बर्थडे हे मी, हां happy birthday 29 April. <chuckles>
Belated happy birthday.
काय Gift काय दिलं पण?
Thank you.
नाही दिलं अजून, नाही दिलं मी अजून.
हिनी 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 मला, मी बड्डेच्या दिवशी रात्री 12 वाजता माझ्या सगळी घरी थांबले होते, हिच्यामुळे लेट झालं मला घरी जायला.
का?
तू ते रिटेक देत होती ना, आठवत आहे?
बघ.
<laughs> ते मला बर्थडे गिफ्ट, हिने मला ते बर्थडे गिफ्ट दिलं.
बर्थडे गिफ्ट अजून पेंडिंग आहे.
येस येस,
आणि मग तिकडनं मी एवढा लेट निघाला, मला 2.5 तास लागले घरी पोहोचायला, विचार कर, ठाण्याला.
ठीक आहे ना, तुझं सरप्राईज प्लॅन करायला तुझ्या फ्रेंड्सला वेळ मिळाला.
वेळ मिळाला.
म्हणजे हिचे रिटेक असेच चालू राहते, म्हणजे बाकीच्या गोष्टी होत राहणार, असं नाही चालणार आहे.
नाही असं काही नाहीये, मस्ती करतोय.
अरे मस्ती करतोय.
बरं, जाता आता टायटल ट्रॅक खूप सुंदर आहे तुमचं, तर बाय हार्ट झालेला आहे. होपफुली 3 मिनिट प्लीज
मन आकाशी पाखरू.
मी थोडं वेगळं, मी वेगळं गातो, मी वेगळं गातो. <laughs> नाही, जाऊन दे.
प्लीज प्लीज, मला ऐकायचं आहे.
मला वेड लागलं, मी ते गातो माहितीये का नेहमी.
<laughs> नाही नाही नाही, पण हे खरंच कौतुक आहे की असं एक गाणं ऑलरेडी एक्झिस्ट करताना आणि ते इतकं फेमस असताना आणि त्याची चाल इतकी प्रत्येकाच्या मनात आणि तोंडात बसलेली असताना हे गाणं इतकं कमाल आहे, त्याची धून इतकी म्हणजे कोणीही ऐकलं ना की ते गुणगुणायलाच लागतं. त्यासाठी आनंदी जोशी आणि त्यांच्या अख्ख्या टीमचं मी खूप कौतुक करेन. मी एक 3 दिवसापासून मी सगळीकडेच जाऊन सांगते, अरे तुम्ही ऐका खूप खूप. आणि त्यात काल तिने माझ्यासाठी अनफिल्टर्ड तिने ते गाऊनही टाकलं होतं इंस्टाग्रामवर. सो शीर्षक गीत is just love.
हे कमाल आहे.
Yes, मी एक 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 हां.
So Manjiri please carry on, कारण तू आमचा आवाज, तू
<laughs> Carry on.
तिचा आवाज एकदम असा हे आहे.
तू पहिला सिंगर होणार होते हे मला समजलं. बघ, आम्ही एवढं ओळखतो की हिने सिंगिंगचे क्लास लावले होते, लावले होते.
मी कोण कोण बोललं नाही. हा, सिंगिंगचे क्लास.
हां, चलो फिर अभी सुरुवात हिच्यापासून करू आणि आम्ही तुला कोरस देतो.
ए, असं नाही. मन आकाशी पाखरू किसण झुळझुळ पाखर.
वा वा.
लास्ट वाला म्हणतो बरोबर, हे कंटिन्यू कर.
म्हणजे या दोघांचंही नाहीये गाणं पाठ.
त्याचं
अरे काय
अरे
पाठ असेल. सी, नाही नाही नाही, अनडाउटेडली ते असं काही नाही.
संबंध आहे का म्हणजे गाण्याशी आणि डान्सशी काही संबंध नाही माझा.
आता तू लावलंस ना की ते त्याच्यासोबत गाऊ शकतील कदाचित. आता तो कॉन्फिडन्स नाही की आपण चुकू की काय असं.
हा, उगाच नाही तर काय होईल, असं इंडियन आयडल वगैरे आम्हाला बोलून वगैरे घेतील नाही तर की अरे इनको
नाही,
आम्ही आता रियालिटी शो खूप केले बाय.
बोलाव,
थांब यार, मग मी विसरले यार तुमच्या बोलण्यात.
<laughs>
सूर नवा ध्यास नवाला वगैरे आम्हाला फोन येईल की अरे या.
पाखरू जणू झुळझुळ पाखरू.
ओ शिट, दोघेही आपलं स्टारचा कोणता आहे?
चित्त नाही थाऱ्यावर झालं चंचल पाड्याच.
वा, व्हेरी गुड. विठुराया तूच सांग
विठुराया तूच सांग काय करू या मनाच, ऐकना जनाच ते ऐकना मनाच, मला वेड लागले प्रेमाच,
मनात जनात, ऐकना मनात, मला वेड लागले प्रेमात.
वा वा वा, व्हेरी गुड,
सॉरी, मला वेड लागले.
मला वेड लागले.
मस्त आहे ना. अरे बघ, हे तेच बोललो ना, हिला पाठांतर खूप भारी आहे हिचं पाठांतर. बघ गाणं पण भारी.
स्टेप तर फॉलो करू शकत होतास ना, म्हणजे एवढं
तू बघितलं का माझं? तू सोशल मीडियावरती नाही बघितलं मी डान्स केलेला?
आता तू करणं गरजेचं होतं.
तसं बघ.
He is there in the background.
Thank you so much and all the best. तुमची ही मस्ती अशीच राहू द्या चालू कंटिन्यू. Thank you.